प्रस्तावना. नमस्कार swalpviram परिवार, आजचा ब्लॉग हा आपल्याला घेऊन जाणार आहे कोकणातल्या एका छोट्याशा वाडीमध्ये, जिथे बालदे भावकी मिळून साजरी करत आहे आईचा गोंधळ. चला तर मग पाहुयात आईचा गोंधळ स्वल्पविरामच्या फ्रेममधून. व्हिडिओला सुरू करण्याआधी मित्रांनो, व्हिडिओमध्ये काही बळी देतानाचे प्रसंग दाखवण्यात आले आहेत. पुढील प्रसंग हे अमानुष वाटणार नाही याचा प्रयत्न केला आहे. तरी आपणास अशी दृश्य विचलित करत असतील तर ते पाहणे टाळावे. संपूर्ण व्हिडिओमध्ये सहकार्य केल्याबद्दल आणि आपुलकी दाखवल्याबद्दल बालदे भावकीचे खूप खूप आभार.
सो हॅलो swalpviram फॅमिली, एका मोठ्या स्वल्पविरामानंतर आपण पुन्हा आलोय तुमच्या भेटीला. आपण आलोय आपल्या कोकणातल्या गावामध्ये पुन्हा एकदा आईच्या गोंधळासाठी. काय काय मजा केली आपण गोंधळाला नक्की पाहायला विसरू नका. आजचा हा ब्लॉग आपण थोडासा मोठा बनवलेला. आपले प्रत्येक ब्लॉग हे थोडे मोठेच असतात, कारण आपण डिटेलमध्ये कोकणातल्या सर्व परंपरा रू रूढी आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे आजचा हाही ब्लॉग तुम्हाला नक्की आवडेल आपल्या इतर ब्लॉगप्रमाणे. आपला हा ब्लॉग शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि कसा वाटला हेही कळवायला विसरू नका. आणि आत्तापर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूया आईच्या गोंधळानिमित्त आपण काय काय मजा केली. गावच्या ओपन किचनमध्ये कशाप्रकारे निसर्गाच्या सानिध्यात एवढ्या सगळ्या गावकऱ्यांचं जेवण तयार केलं गेलं हेही आपण या ब्लॉगमध्ये शूट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर आपण गोंधळाला गोंधळ का साजरा केला जातो, का साजरा करावा आणि त्याच्या मागची कथा, त्याच्या मागचे प्रश्नही आपण आपल्या गोंधळ्यांना विचारलेले आहेत. तर I hope हा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडेल आणि तो बघायला विसरू नका. चला तर मग बघूया आपला पुढचा ब्लॉग.
गोंधळाच्या आदल्या दिवशीपासूनच मंदिराच्या सजावटीचे, रंगरंगोटीचे आणि सुशोभीकरणाचे कार्य आता सुरू झालेले आहे. सगळ्यांना सदरे वाटपाचा कार्यक्रमही आता हाती लागल्याच काकांनी हातात घेतलेला आहे. सगळेच जण अगदी खुश होते, कारण साजरा होणार होता अगदी चार वर्षांनी आपल्या वाडीमध्ये गोंधळ. अगदी सगळीकडेच प्रसन्न वातावरण होते. प्रत्येकजण आपल्याला जमेल त्या पद्धतीने तयारीला लागला होता. आता तुम्ही समोर बघू शकता उद्याच्या जेवणासाठी लागणारी लाकडांची सोय प्रदीप दादा, गुंडादादा, सनगरे काका, बुदर काका करत आहेत. इकडे वसंत अण्णांची इलेक्ट्रिशियनची तयारी चालू आहे. त्याच्यानंतर इत उद्याच्या जेवणासाठी लागणाऱ्या साहित्याची निवड आणि सर्व पदार्थांची तयारी इथे महिला मंडळ करत आहे. तर अशा प्रकारे ही प्रसन्न वातावरणात मित्रांनो उद्याची तयारी चालू आहे. मगाशी पेंटर काका जे चित्र काढत होते तेही आता पूर्ण झालेले दिसते. चला तर मग पाहूया उद्याचा गोंधळ किती मस्त असणार आहे ते. गोंधळाच्या दिवशी सकाळीच नऊ वाजता आम्ही पोहोचलो गुरववाडीत आजच्या जेवणासाठी लागणाऱ्या भांड्यांची सोय करण्यासाठी. इथे बालदे काकांनी अगदी पद्धतशीर घेतलेल्या भांड्यांची यादी बनवून त्याच्यावर गुरव काकांची सही घेतली.
व्हिडिओला पुढे जाण्याआधीच सांगतो मित्रांनो, इथे छोट्या छोटी पद्धत दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. उगाचच व्हिडिओ मोठा व्हावा म्हणून नाही, तर गावात प्रत्येक गोष्ट उपलब्ध करण्यासाठी काय काय केले जाते आपल्या मुंबईसारखेच इथे सगळे सहजरित्या अवेलेबल नसते. त्यामुळे गावात प्रत्येक गोष्टीसाठी किती तडजोड करावी लागते आणि काही गोष्टी किती सहजरित्या उपलब्ध होतात हे दाखवण्याचा हा प्रयत्न आहे. त्याचंच एक उत्तम उदाहरण म्हणजे मित्रांनो, या चिमुरडीने काढलेली ही रांगोळी बघा, अगदी सहजरित्या कशा प्रकारे हाताने ती ही रांगोळी काढत आहे. आपल्यापैकी फारशा जणांना हे जमणारही नाही. भारत, तू कोणती रांगोळी काढलेस?
ही आहे ना, ही बघ, ही बघ.
कोणती? ही तू काढलेस?
ही मी काढली आणि दाखवतो.
आता मित्रांनो, वेळ झाली होती ती आईच्या प्राणप्रतिष्ठेची. जोगता जोगतिणीचा मान असलेल्या दाम्पत्याने वाडीतील थोरा मोठ्यांसमोर नतमस्तक होऊन आशीर्वाद घेतले आणि देवीच्या प्रतिष्ठापनेच्या पूजेला आरंभ केला.
आता त्या सेवेचा यथोचित लाभ घेऊन आपलं जीवन कृतकृत्य करावं. आता या ठिकाणी माय माऊलीची प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे. आता माऊलीच्या सेवेचं जे भक्ष्यदान ते आता आपण देत आहोत. ओम अनादि सिद्धादि शक्ती आदि bhawani जगत्रय जननी कुलस्वामिनी भैरी bhawani जोगी श्री मूळ मालक पाठीपूर्वीचा कर वशाच्या मालका पूर्वजा कुलगती भावा आज तो बालदे घराण्याचा मूळ पुरुष भावा पाहिजे त्यांनी उभा राहा आणि आपला जो कोण पुरुष या ठिकाणी आला या phansavne गावामध्ये आज या ठिकाणी खुटी मारली, मठी बांधून आज खरोखरच वेल विस्तार झाला. त्या phansavne गावच्या त्या ग्रामदैवताने जसे ग्रामदेवतेच्या एकंदरीत अनुमतीनं त्याने आपल्या या ठिकाणी मठी बांधली आणि त्याच पद्धतीप्रमाणे आपला वेल विस्तार करून घेतला. तिथपासून देवानं देव जापानं जाप अशा रीतीनं ही सर्व परंपरा चालत आलेली आहे. आणि त्या पद्धतीप्रमाणे आज भालदे बालदे भावकीतील आज समस्त मुलं लेकरं आबालवृद्ध मंडळी या ठिकाणी जमा झालेली आहेत. मी बाबा खरोखरच ज्या मूळ पुरुषानं जी काही परंपरा गोंधळाची या भैरी bhawani म्हणून कुलदेवतेची त्रैवार्षिक अशा रीतीनं पाणीचा गोंधळ त्या पद्धतीप्रमाणे यथाशक्ती यथामती यथाभक्ती आज त्यांनी या ठिकाणी ही सेवा आरंभिलेली आहे. आणि त्याच पद्धतीप्रमाणे इथपासून परदेशापर्यंत जेवढा वेल विस्तार आहे ते तिथून सर्व मंडळी या ठिकाणी संघटित झालेली आहे. आपल्या कायिक वाचिक ध्यानिक मानसिक संपूर्णपणे भावना या ठिकाणी एकवटलेल्या आहेत. तर महाराजा आज खरोखरच भैरी bhawani माते तुझा आज या ठिकाणी आज उदो उदो करण्याचा त्यांचा जो संकल्प आहे त्या पद्धतीप्रमाणे माय माऊली तुझं जे काही भक्ष्य ते भक्ष्य या ठिकाणी ठेवलेलं आहे. यथाशक्ती यथामती पूजन झालेलं आहे. आणि त्या पद्धतीप्रमाणे आज सागर संगीत अनादि निर्गुण अशी तू माय माऊली आज या ठिकाणी दर्शनासाठी या ठिकाणी साक्षात आज तू उभी राहा आणि तुझाच कार्यक्रम तुझ्याच लेकरांनी तुझ्याच चरणाशी हा जो आज त्यांनी संकल्प केलेला आहे तो संकल्प अगदी चांगल्या रीतीनं अगदी व्यवस्थित पार पडू दे.
दाब- दाबून धरलाय. ए <laughs> बरकास, अगं दाबून धरला नाही त्याला.
आईच्या प्राणप्रतिष्ठेनंतर आईला बळी दिला गेला आणि मग झाली आईची मनोभावे आरती. आता ह्या आरतीनंतर मित्रांनो प्रथेप्रमाणे जोगता जोगतीन पाच घरं जोगा मागायला जातील. जोगवा मागून झाल्यानंतर मित्रांनो आता वेळ झाले आजच्या महाप्रसादाला तयार करण्याची. आज गावातले सर्व लोक आपल्या गोंधळाला येणार आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी तयार केली जाणार आहे मेजवानी.
हो सनकुडे काका, मटन कुठं आहे?
तर चला तर मग बघूया गावच्या ओपन किचनमध्ये कशा प्रकारे शिजवलं जात आहे आजचं चिकन मटन.
मटन कुठं आहे? कुठं आहे मटन?
ते बघ ते बघ ते बघ ते बघ
नाही, त्या चहा येते, चहा येते. बकऱ्याच दुसरं
ते बघ ते बघ ते बघ.
<laughs>
अरे तू व्हिडिओ करतोय रे.
हा कर कर.
तिकडे जा ना, तर तो चेहरे येतील ना.
तिकडे जा, आमची तोंड येतील.
येत आहेत ना, वसंत काकांना दाखवतोय.
कसं बोलता होता येतात चेहरे दिसत नाही.
बोलता होता येत आहे. हा? होय.
हा.
मटण आहे.
हा मटन नको.
त्यातला आहे का? चालतंय ना बाई? इकडे इथलं माझ्या पोराला भात केली.
हम्म.
भावा पोर बेकार आहे. हे पण टाकायचं का रे?
या तू बाबा.
नाही तर काय डान्स करणार आहे
तर अशा प्रकारे मित्रांनो भल्या मोठ्या चुलीवर तयार झाले आजचे जेवण. चुलीवरचा हा ब्लॉग शूट करताना खूप मजा आली. जेवण बनतानाच नाही तर या किचनमधल्या गप्पा आणि गोष्टी ऐकायलाही सगळे अगदी धमाल करत होते. किचनमधली ही संपूर्ण अनकट धमाल आपण आपल्या चॅनलवर टाकलेली आहे, तीही पाहायला विसरू नका. वेळेअभावी इथे थोडक्यातच दाखवत आहे.
अरे हा कॅटरेसच म्हणतो. हा? अरे किडा आहे ते बघा ना जरा, काय साप आहे हे बघा. थांबा, थांबा, हा हा इथं पकडा.
येऊ काय रे?
तू फक्त इथं सोड ना जरा.
तू लकड येऊ काय? लकड तिकडे नाही. हा, या.
सोड जरा.
तर आता जेवणानंतर मित्रांनो वेळ झाले आपल्या खऱ्या कार्यक्रमाची, हो गोंधळाची. गोंधळाला सुरुवात होण्याआधी मित्रांनो आपण आपल्या गोंधळ्यांना काही प्रश्न विचारलेले आहेत की गोंधळ का साजरा केला जातो, गोंधळाला संबळ आणि तुंतुनच का वाजवतात आणि असे बरेच काही प्रश्न. आणि हो मित्रांनो, वेळेअभावी इथे अगदी थोडक्यातच व्हिडिओ टाकत आहे, पण गोंधळ्यांशी झालेल्या संपूर्ण चर्चेचा अगदी वीस ते पंचवीस मिनिटांचा ब्लॉग आपण आपल्या चॅनलवर ॲड केलेला आहे, त्याच्यामुळे हा ब्लॉगही नक्कीच बघा. चला तर मग वळूया व्हिडिओमध्ये पुढे.
नवनाथ, कारण नाथांनी ज्यावेळी संपूर्ण विश्वभ्रमण केलं अज्ञान अंधांची या नेत्री ज्ञानांजन घालण्यासाठी, की लोक अज्ञानानं ग्रासले आहेत, त्यांना कुठेतरी त्यांची जाणीव यावी, त्यांच्यामध्ये ज्ञान निर्मिती व्हावी म्हणून नाथांनी हे सगळं भ्रमण केलं. त्यावेळी नवनाथा नवनारायणाने नवनाथांची रूपं धारण केली. जसा हरिनारायण गोरक्ष झाले, हा मच्छिंद्र, हा जालंधरनाथ किंवा असे ते नऊ नारायण नऊ नाथ रूपामध्ये जन्माला आले आणि विश्व भ्रमण त्यांनी केलं आणि ज्ञानाची ही जोडली.
मिले मिले नाथ भटनाथ आणि
आता त्यांनी ज्यावेळी गुरुतत्व स्वरूपामध्ये ज्या ज्या ठिकाणी गेले, आता समजा इथे आले ही बालदे मंडळी जेवढा सम आता समजा तुम्ही तुम्ही समजा समर्पण केलं समर्पण केलं तर तुमच्यावर कृपादृष्टी केली, तुम्हाला गुह्य काय आहे याचा बोध तुम्हाला केला. मग ज्या टायमाला तुम्हाला गुह्य समजलं त्यावेळी तुम्ही गोसावी झाला. आम्ही नाथ बीजाचे गोसावी नव्हेत, परंतु नाथांचा जो आदर्श, नाथांचा जो उपदेश तो घेतल्यामुळं कोण्या जातीचे आम्ही, परंतु त्यांनी त्यांच्या कृपेनं आम्हाला गोसावी त्यांनी बनवलं. जावा तुम्ही, हे जे आमचं कार्य आहे ते तुम्ही चालवा अशी. आणि त्याच्यामध्ये एकूण अठरा अठरा पगड जातीचे सगळे लोक त्याच्यामध्ये आले. मग ज्या ठिकाणी जो उपदेश केला तशा पद्धतीनं त्यांनी हे केलं. म्हणजे आता हे डवरे गोसावी त्यांचं मग हे वेगळं, आम्ही नाथपंथी गोसावीत, आमचा मुळापासून नाथपंथी गोसावी असाच आमच्यावर शिक्का आहे. आता कुंभारांना पण त्यांनी हे केलं, पण ते गोसावी होऊ शकलेले आहेत. ते क्रियेपुरते तुझा घट बाबा, तू घट मांड आणि हे कर, तुला ते पावन होईल, पण तारक मंत्र त्यांना दिला असं. तसे सरवंदे सुद्धा आहेत, सरवंदे जरी असले तरी ते गोसावी नाहीत, गोसावी ह्या पंथामध्ये येतात, एक शाखा त्यांनी सांभाळली असं. आणि नाथपंथी गोसावी म्हणून आम्हाला तो मूळ पदावरचा जो अधिकार आहे तो नाथपंथी गोसावी म्हणून त्या आदिनाथाच्या कृपेनं तो आम्हाला प्राप्त आहे. फक्त
मच्छिंद्रनाथ तुम्हाला जबरदस्त असतील.
हा मच्छिंद्र, गोरक्ष, चरपट, जालंधर हे सगळे नवनाथ जे आहेत त्या नवनाथांचा आदर्श धरून आमचा आम्ही चालतो आणि त्यांनी जो धडा घालून दिलाय त्या पद्धतीप्रमाणे
मच्छिंद्रनाथ म्हणजे हां, गोठेसिद्ध नागनाथ. हां. हम्म.
थोडक्यात रत्नागिरीला पण आहे मठ, ते पण सांगा.
आमचा चालू आहे. हा आणि आमचा खास मठ बघायला गेलं तर रत्नागिरीला जाताना पालीतून आतमध्ये वेळवंड गाव म्हणून आहे, त्या वेळवंड गामा गावामध्ये आमचा म्हणजे गोसाव्यांचा मठ आहे.
रत्नागिरीला मठस्थापना पण आहे भुयारी महाराजांची. रत्नागिरी.
त्या ठिकाणी प्रत्यक्ष नाथ विभूती येऊन तो भूमीमध्येच सगळं आहे, त्याला भुयार आहेत, चार बाजूला चार भुयार आहेत, अगदी गंगेपर्यंत भुयार आहे. आणि त्यांचा जो ध्यान मठ आहे तो खाली भूमीमध्येच आहे, असा तो गुप्त मठ आहे. तिथे आमचा म्हणजे जी काही आमची ज्ञान परंपरा किंवा जे काही आहे ते त्या माऊलीचं आहे, एवढं अगदी विनम्रपणे सांगू शकतो. बाकी जो त्या समर्थाने आम्हाला बोध दिला तो बोध तुमच्यापर्यंत झाला.
म्हणजे
आणि खरोखरच कौतुक, ह्या जगामध्ये ह्या असल्या गोष्टी कुणी विचारत नाही, त्याच्यामुळं फक्त आपलं करायचं म्हणून करायचं आणि ह्या अशा बऱ्याचशा गोष्टी लोप पावत चाललेल्या आहेत. पण तुम्ही विचारलं त्याबद्दल खूपच धन्यवाद.
नाही.
तर अशा प्रकारे मित्रांनो, अगदी थोडक्या शब्दात पण अतिशय वर्णनात्मक दृष्टीने गोसाव्यांनी आपल्या या गोंधळाचे वर्णन करून सांगितले. खरंच त्यांचेही बोल अगदी माहितीपूर्ण होते. आणि हो, मला खात्री आहे की तुमच्या ज्ञानातही नक्कीच भर पडली असेल मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, आता आपण सहभाग घेऊया आपल्या गोंधळाला.
नरारी प्रसन्न सर्व सिद्धीचे अशा या ज्योतिर्मय ज्योतिर्मय अशा या माय माऊलीच्या सेवेमध्ये आपण सर्वांनी स्वतःला समर्पित करायचं आहे. तेव्हा आता आई bhawani मातेची ही ज्योती आता प्रकट होत आहे. सर्वांनी भावार्थ अंतस्करणानं त्या माय माऊलीच्या ज्योतिर्मय स्वरूप पुराण पुरुष अनादि सिद्ध आनंदवन विलासिनी अशा या माय माऊलीच्या चैतन्य स्वरूप दर्शनासाठी सर्वांनी लगा करा आणि आपली प्राण ज्योतीनं तेजाची आरती करायची आहे. अशा मनोभावनेनं आपण या भक्तिरसमय अशा कार्यक्रमाचा अर्थात पारंपरिक गोंधळ जागर कुलदेवता माता भैरी bhawani आता आपल्या लवजनासकट आपल्या मंडपी प्रवेश करते झालेले आहेत. तेव्हा आता सर्वांनी आपल्या हृदयासनी या माय माऊलीला बसून तिची आनंदानं आणि भावार्थ अंतस्करणानं तिची सेवा सुरू होणार आहे. आई माऊली भैरी bhawani माता या ठिकाणी विराजमान झालेले आहेत. तेव्हा आता सर्वांनी विलंब न करताना सर्वांनी एक एक ज्योत घेऊन एक एक काकडा हातामध्ये धरून फेर धरावा आणि मनमुराद आपली जी नाती
आदी bhawani जगत्त्रय जननी कुलस्वामिनी भैरी bhawani मातेचा उदय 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 उदय. मांडीला तू गोंधळ आहे, आज गोंधळ मांडीला तू गोंधळ आहे, माझ्या फणसवणीच्या भैरी देवा गोंधळ आहे, माझ्या कंडकाच्या बाजी बाबा गोंधळ आहे, माझे उमऱ्याचे काली श्री गोंधळ आहे, माझ्या संगमेश्वरी नावी गोंधळ आहे.
चला पूजूया माझ्या देवाला, माझ्या देवाला कुळ स्वामीला, चला पूजूया माझ्या देवाला, दोन राऊंड माझ्या देवाला कुळ.
फणसवण्याच्या गणपतीला जय जयच्या ज्योतिबाला, फणसवण्याच्या गणपतीला जय जयच्या ज्योतिबाला, वाशीच्या नवलाईला आला पूजूया. मुजरीच्या मीनावीला तेलाच्या वागदाईला, मुजरीच्या मीनावीला तेलाच्या वागदाईला, कोसमच्या जुगाईला. उदो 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 उदो, माझ्या कोळा स्वामीचा उदो, भैरी भवानीचा उदो.
मायेचे पुतळे आहोत तुम्ही, आम्ही हे सगळे मायेनं आज या ठिकाणी बसलेलो आहोत. अशी ती आदिमाया, आदिशक्ती, आदि bhawani, तिला आपण कुळाच्या मुळाशी तिचीच माऊली छाया वात्सल्याची. आपल्यावर जर वात्सल्याचं प्रेम कुणाचं असेल तर त्या माय माऊली भव भवांतक bhawani माऊलीचं. म्हणून अशी ही bhawani माऊली ज्या कैलासपुरावर राहते त्या कैलाशीच्या bhawani मातेचं कुलदैवत स्वरूपामध्ये नामस्मरण करण्यासाठी दादा आपण कशी या ठिकाणी बैठक
हा बरं, हा गेली
ऐका हो दादा नो, माया बहिणीनो, शक्तीचा गोंधळ, अव भक्तीचा गोंधळ, नीतीचा गोंधळ, शक्तीचा गोंधळ. गोंधळ आला हो रंगाला, आला हो रंगाला, हो आला हो रंगाला. हो, अशा रीतीनं बघा शंभू महादेव कैलास पर्वतावर बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी भयभीत होऊन भयभीत होऊन घाबरलेले असे सगळे, हा सगळं लटांबर कैलास पर्वतावर गेलं.
बरं.
म्हणजे सगळे अगदी म्हणजे अगदी जळी स्थळी काष्टी पाषाणी राहणारे सगळे जीव जीवाच्या आकांतानं शिवाकडे पळालं, बोंबलत पळत सुटले.
बोंबलत पळत सुटले,
महादेवाने बघितलं, गौरी आईनं बघितलं, पार्वती मातेने बघितलं, अरे बाबांनो झालं काय, झालं काय म्हटल्यानंतर सगळे सांगायला लागले, अहो देवा देवा काय सांगायचं तुम्हाला, हा हो काय सांगायचं, पाठीस लागलंय, पाठीस लागलंय, कुठं गेलं तरी पाठणं येतो, असा तो माहिती पडत नाही, पण त्याचं उग्र रूप असं मनाला भासतं, असा तो मोठा असा राक्षस निर्माण झालेला आहे.
हा हा बुवा, काय झालं काय झालं काय झालं? पाठीस लागलं म्हणजे कोण कोण काय सांगताय? हा हा मोठा असा कसा?
हा तो असा म्हणजे त्याला भयराण्य राक्षस असं म्हणतात.
भय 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 काय?
हा भयाची निर्मिती करणारा, भीती संपूर्णपणे, म्हणजे तो इथं आला ना तर दिसणार नाही, पण प्रत्येक माणसाला जाणवेल, अरे पण मला असं काहीतरी होतंय, माझा ना जीव ना असा घाबरा घाबरा झालाय.
मी आता जा, जा, मी जातो आता, मी आता थांबायचं नाही.
हा अशा अशा रीतीनं असा मोठा एक राक्षस निर्माण झालाय देव हो, भेराण्णव नावाचा राक्षस, भेराण्णव, भैराण्णव, ब्याण्णव नऊ भैराण्णव राक्षस.
नाव काय? मला वाटतं मला वाटतं ब्याण्णव की काय? हा हा तोच तो.
हा भैराण्णव राक्षस निर्माण झाला आणि देवा अहो तो त्याच्यावर कोणाचंच काय चालत नाही.
हा म्हणजे असं काय चालत, असं काय आहे त्याच्याकडे?
हा अहो काय म्हणजे काय, अहो देवा जर सांगायला गेलं ना तर माझा भैराण्णव जाय ते आले
रामावे
आकांत मांडेला,
रामावे
आकांत मांडेला, दैत्य पाठी हो लागला,
रामावे रामावे
राज्य देवांचं मोडेले, राज्य दैत्यांचं स्थापिले, ब्रह्मपुरी ब्रह्मदेव,
रामावे रामावे रामावे
देव पळून हो गेला,
रामावे
वैकुंठीचा वासुदेव,
रामावे
देव भयभीत झाला, माया जगाला दशते, राक्षसान घडवली,
रामावे रामावे रामावे
उपाय करावा,
उपाय करावा हो उपाय उपाय करावा उपाय करावा हो उपाय करावा हो.
उपाय करावा.
तर अशा प्रकारे मित्रांनो जागरणाने झाली या कार्यक्रमाची सांगता. खरंच हे दोन दिवस कधी गेले काही समजलेच नाही. या सोहळ्यानिमित्त घालवलेला प्रत्येक क्षण हा एक पर्वणीच होता.
पारेले राक्षस
आय होप तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला असाल.
उन्मत्त झाला, त्यानं देवांचं राज्य
आणि हो मित्रांनो, आपला हा व्हिडिओ जर तुम्ही इथपर्यंत पूर्ण पाहिला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि दिलेल्या त्या बेल आयकॉनवरही हिट करा, जेणेकरून आप-, भविष्यामध्ये येणारे पुढचे व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील.
आणि त्या ठिकाणी दैत्यांचं राज्य निर्माण केलं, स्थापन केलं. तेव्हा आता महादेवा तुम्हीच काहीतरी करू शकता, ह्या राक्षसाला एकदा तुम्ही ह्या राक्षसाला एकदा दूर करून टाका, नाहीतर ह्या भवामध्ये भवानीचं राज्य ह्यानंतर शिल्लक राहणार नाही.
चला तर मग भेटूया स्वल्पविरामच्या अशाच एका इंटरेस्टिंग नवीन ब्लॉगमध्ये.
या भवानीचं राज्य जर देवा.
तोपर्यंत बाय.